देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सोहळा जो आहे तो आज या ठिकाणी पर पार पडतोय. महायुती सरकारचा हा शपथविधी सोहळा असणार आहे. महंत आणि सगळे महाराज या ठिकाणी आले आहेत. नरेंद्र महाराज आपल्या सोबत आहेत. अ, सर, काय सांगाल, आज हा सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आलेला आहात, काय नेमकं?
हा हिंदुत्वाचा विजय आहे असं मी या प्रसंगी मानेन. आमचा आशीर्वाद, आम्ही हे हिंदुत्ववादी सरकार बसलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही आशीर्वाद देण्यासाठी इथे सगळे आलेलो आहोत. आम्ही जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य आहोत, दक्षिणपीठ नाणीजधाम भरून आलेलो आहोत. आज हा जो विजय आहे हा हिंदू वोट बँकेचा विजय आहे असं मी मानतो, कारण आम्ही तीस वर्षापूर्वी सांगत होतो हिंदू धर्म खतरे में है, तीच टॅगलाईन समजलं. आणि माझी दुसरी घोषणा होती सभी हिंदुओं में एकता हो, तर तीच टॅगलाईन जी आहे ती इलेक्शनमध्ये वापरली गेली. मोदीजींनी सांगितलं एक है तो सेफ है आणि योगीजींनी सांगितलं बटेंगे तो कटेंगे. आणि आम्ही हेच सांगतोय, यासाठी भविष्य काळामध्ये आमचा असा प्रयत्न राहणार आहे की धर्मगुरू या नात्याने, कारण दक्षिणपीठ नाणीजधाम हे वैष्णवांचं प्रमुख पीठ आहे दक्षिणेकडचं, तर धर्मगुरू या नात्यानं आम्ही एक दायित्व घेणार आहोत आणि हिंदूंची भविष्यातली वोट बँक कशी संघटित होईल याचे प्रयत्न करणार आहोत. आणि आज या प्रसंगी आम्ही या हिंदुत्ववादी सरकारला आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत. हे आमच्या आखाड्याचेच महाराज आहेत आणि हे सुद्धा आखाड्याचेच महाराज आहेत, तर आमच्या आखाड्यातर्फे त्यांचं सर्वांचं आम्ही स्वागत करतोय.
परंतु निवडणुकीच्या काळात आपण जर पाहिलं तर काँग्रेस असेल किंवा इतर अ, ज्या अ, पक्ष आहेत त्यांनी मात्र बटेंगे कटेंगे किंवा एक आहे तो सेफ आहे याला मात्र विरोध केलेला पाहायला मिळतो.
हा, त्यांची जी पॉलिसी आहे ती मुस्लिम लोक किंवा ख्रिश्चन लोकांचं लांगून चालन करणे ही पूर्वीपासून आलेले आहे आणि त्यामुळे ते साहजिकच त्याला विरोध करणार, यामध्ये काय तीळ मात्र शंका नाही आहे. आज हिंदू हा हिंदू राष्ट्र आहे का हे हिंदू राष्ट्र आहे तर हिंदू जगणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सर्व हिंदूंनी जातीपातीमध्ये वेगळ्या आरक्षणामध्ये न वा-, वाटले जाता धर्म वाचवण्यासाठी, कारण धर्म वाचला तर आपण वाचणार आहोत, त्यामुळे सर्वांनी संघटित होणं अत्यंत आवश्यक असं मला वाटतं. आणि त्यामुळे दिलेली जी घोषणा आहे, मोदींनी दिलेली घोषणा असेल, योगींनी घो-, दिलेली घोषणा असेल किंवा देवेंद्र फडणवीसांनी दिलेली घोषणा असेल, ही एकदम बरोबर आहे. आणि हिंदू वोट बँक आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि हिंदू वोट बँकेला जर दुर्लक्षित केलं तर याचे नक्की सर्व राजकीय पक्षांना दुष्परिणाम भोगावे लागतील.
एक शेवटचा प्रश्न, बाळासाहेबांनी हिंदुत्वावरती अ, जोर जो आहे तो मागच्या काळात सगळ्या आपण पाहिलेला आहे, परंतु उद्धव ठाकरेंची सध्याची भूमिका तुम्हाला काय वाटतं त्या भूमिकेबद्दल?
उद्धव साहेबांनी हिंदुत्व जे आहे ते तेच केलं पाहिजे. आम्ही काल टी व्हीमध्ये ऐकलं की ते येत्या, अ, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं स्वतंत्र लढण्याचा जो उद्देश व्यक्त झालेला आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. त्यांनी हिंदुत्व सोडू नये असं आम्हाला वाटतं, कारण बाळासाहेबांचं जे हिंदुत्व आहे हे हिंदुत्व सर्व हिंदूंना संघटित करणारं होतं आणि ते उद्धव साहेबांनी सोडू नये असं धर्मगुरू या नात्यानं आम्ही त्यांना सल्ला देऊ.
अ, धन्यवाद. अ, साहजिकच आहे, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सगळ्याच अ, धर्मीयची आसन व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. एक वेगळा स्टेज जो आहे तो सगळ्या धर्मियांचे महाराज, संत, महंत जे काही येणार आहेत.
त्यांना बसण्याची ही सगळी व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. सगळ्याच धर्मातले जे संत आहेत, साधू संत आहेत, या सगळ्यांची व्यवस्था जी आहे, आसन व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. इतरही साधू संत आपल्यासोबत. सर, काय सांगाल आजच्या सोहळ्याबद्दल? तुम्ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित.
अति आनंद, दिव्यानंद झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, ज्ञानोबा तुकोबारायांचा महाराष्ट्र, संत एकनाथ देवनाथ महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा महात्मा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राची संस्कृती परंपरा जतन करणारे व्यक्ती या ठिकाणी आज शपथ घेत आहेत. आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत अजितदादा पवार आणि शिंदे ही त्रिमूर्ती निश्चित महाराष्ट्राला एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या राज्याच्या उच्चांकावर नेईल आणि भारतवर्षाच्या जडणघडणीमध्ये, उत्कर्षामध्ये या महाराष्ट्राचं नाव एक नंबरवर असेल. इंडस्ट्रियलिझम असो की नाना प्रकारच्या क्षेत्रातलं उत्कर्ष असो, यामध्ये निश्चित हे सरकार, या तिघांचं सरकार हे उच्चांक पातळी गाठेल आणि भारतवर्षाचं नाव मोठं होईल अशी मला निश्चित अपेक्षा आहे.
सर, तुम्ही काय सांगाल, ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस आज शपथ जे आहे ते ग्रहण करतायत, तुम्ही उपस्थित ठिकाणी आलेला आहात?
आम्हाला तर भव्य आणि दिव्य आनंद होतो, कारण रामराज्यामध्ये ज्या ज्या गोष्टी घडत होते त्या सगळ्या गोष्टी आज घडण्याची जी आहे तयारी जी आहे देवेंद्र भाऊ करू लागलेले आहेत आणि सर्वांगीण विकास या राज्याचा आणि देशाचा विकास करण्याच्या उद्देशानं यतो धर्मस्ततो जय हा म्हटल्याप्रमाणे धर्माचं रक्षण करण्यासाठी म्हणून देवेंद्र भाऊ जे आज कार्य करू लागलेले आहेत हे पाहून आम्हाला अत्यंत संतोष होत आहे.
साहजिकच आहे, विविध धर्माचे लोक जे आहेत या ठिकाणी साधू संत महाराज जे आहेत ते सगळे या ठिकाणी उपस्थित असलेले पाहायला मिळतात. त्यांची एक वेगळी व्यवस्था जी आहे ते बसण्याची करण्यात आलेली आपल्याला या संपूर्ण सोहळ्यामध्ये पाहायला मिळते. काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी या सोहळ्याला उपस्थिती आलेला आहात, काय नेमकं देवेंद्र फडणवीस शपथ घेत आहेत?
फडणवीस साहेबांना सर्व साधू संत महंतांचे खूप खूप आशीर्वाद आणि जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आज शपथ घेतोय याचा खूप आनंद होत आहे. आणि वेदांमध्ये आलेला आहे, जथे माम वाचं कल्याणी मा वदानी जनेभ्यः. थोडक्यात या मुख्यमंत्र्यांनी, या सरकारने जास्तीत जास्त जनतेचं कल्याण करावं अशी मी अपेक्षा बाळगतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद. साहजिकच आहे, हा संपूर्ण स्टेज जो आहे तो संपूर्ण स्टेज जो आहे तो या ठिकाणी साधू संत जे आहेत, विविध धर्मातले संत महंत.